ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने बळीराजा दिन उत्साहात साजरा. बळीराजा दिनाने सामाजिक ऐक्याचा आणि उत्साहाचा संदेश. भंडारा जिल्ह्यातील पिंपरी येथे ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने बळीराजा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो या पारंपरिक घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो या म्हणीचा अर्थ सर्व संकट दूर होऊन राजा बळीच्या काळातील सुखसमृद्धी पुन्हा यावी असा आहे. ही म्हण दिवाळी पाडव्याला, विशेषतः भाऊबीजेच्या दिवशी शुभेच्छा म्हणून वापरली जाते. त्याच भावनेतून ओबीसी क्रांती मोर्चाने समाजात ऐक्य, समृद्धी आणि सामाजिक न्यायाचा संदेश देत हा दिवस साजरा केला. या कार्यक्रमात बळीराजाच्या प्रतिमेचे पूजन करून समाजातील सर्व घटकांनी एकत्रित प्रगतीसाठी संकल्प केला. ग्रामीण जनतेच्या कल्याणासाठी आणि सामाजिक समतेच्या भावनेला बळकटी देण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले. बळीराजा हा शेतकऱ्यांचा आणि मेहनतकऱ्यांचा प्रतीक आहे. समाजात समृद्धी आणि न्याय प्रस्थापित करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र काम केलं पाहिजे, हीच बळीराजा दिनाची खरी भावना आहे. या कार्यक्रमात स्थानिक कार्यकर्ते, महिला, युवक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवाळीच्या सणासोबत साजरा झालेल्या या बळीराजा दिनाने सामाजिक ऐक्याचा आणि उत्साहाचा संदेश दिला.
आमच्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सर्वच नेते म्हणतात का बळीराजे येऊ दे, बळी सुखावू दे, शेतकरी सुखावू दे. परंतु ज्या बळीराजांचे राज्य होते तीन हजार वर्षापूर्वी, त्यावेळेस शेतकरी आनंदी, सुखामय आणि समाधानी होता. परंतु आजच्या राजकीय व्यवस्थेमुळे शेतकरी हतादरून गेलेला आहे. अन्न आणण्यासाठी तो स्वतः अन्न तयार करते, पण अन्न आणण्यासाठी आणि सर्व आपल्या गरजेसाठी वनवन भटकत आहे. तर म तुमच्या माध्यमातून या दिवाळीनिमित्त मला या राज्याच्या आणि देशाच्या नेत्यांना सांगू इच्छितो की बळ्यांचे बळीराजांचे खरं राज्य येऊ द्या आणि सुखसमाधी होऊ द्या.
माझं नाव भाऊ कातोरे. बळीराजा शेतकऱ्या इसवी सन तीन हजार पूर्वी एक शेतकऱ्यांचा राजा होऊन गेला बळीराजा. बळीराजाच्या काळामध्ये शेतकऱ्यांना सुख समाधान आणि शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळायचे आणि तो बळीराजा याला कृतनीतीने मारण्यात आला, याला दसऱ्याच्या दिवशी मारण्यात आला आणि सर्व शेतकरी तेव्हा इकडे तिकडे परेशान झाले. त्यावेळेस बळीराजाच्या मुलांनी सांगितलं की आपला बळीराजा हा पाडव्याच्या दिवशी दिवाळीच्या एक दिवसाच्या नंतर येणार आहे. तर सर्व शेतकरी हे बळीराजाची पूजा करतात आणि ते बळीचे राज्य जुन्या पद्धतीचे आहेत ते पुन्हा आल्या पाहिजे याची प्रतीक्षा करत राहतात. बळीराजाच्या काळामध्ये तीन खंड होते. तीन खंडामध्ये तीन सेनापती होती होते मल्हारराव, माहोबा आणि एक काहीतरी होतं, त्याचं नाव तर आठवत नाही, असे तीन होते. आणि ते तीनही स सेनापती हे शेतकऱ्याची खूप चिंता करायचे आणि त्याचे ते चिंता करायचे. आणि त्यावेळेस बळीराजाचे म्हणजे एवढे सुंदर राज्य होते की त्या राज्याची आता आम्ही प्रत्येकजण वाट पाहत आहोत, पण या काळामध्ये बळीचे राज्य कधी येत नाही. फक्त हे कागदोपत्री आणि नेते लोक म्हणतात की बळीचे राज्य येणार, पण हे बळीचे राज्य कधी येत नाही. आम्ही शेतकरी नेहमी बळीच्या राज्यासाठी वाट पाहत आहोत.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.